सहा हजार आठशे मेट्रिक टन युरिया गेला कुठे? अधिकाऱ्यांकडे हिशोबच नाही: माजी खासदार डॉक्टर हिना गावित. अक्कलकुव्यातील लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि विक्रेते यांची साखळी जबाबदार असल्याचा केला घणाघात. बफर योजनेअंतर्गत भरमसाठ युरिया उपलब्ध असताना देखील अक्कलकुवा तालुक्यातील शेतकऱ्यांना चढ्या दराने युरिया खरेदी करायला भाग पडेल व शेतकऱ्यांची लूट केली. यावरून संतप्त झालेल्या शेतकरी ग्रामस्थांनी अक्कलकुवा तहसील कार्यालयासमोर आक्रोश करीत धरणे आंदोलन केले. याप्रसंगी माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी स्वतः उपस्थित राहून अधिकाऱ्यांची झडाझडती घेतली. त्यावेळी सुमारे सहा हजार आठशे मेट्रिक टन युरिया नेमका कोणाला विकला आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळाला याचा हिशोबच नसल्याचे उघड झाले. तेव्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून डॉक्टर हिनाताई गावित यांनी आंदोलकांच्या वतीने हा घोटाळा करण्यास जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा आणि संबंधित तीन एजन्सीज ब्लॅकलिस्टमध्ये टाका अशा सूचना केल्या. यावेळी जिल्हा कृषी अधीक्षक चेतन कुमार ठाकरे यांच्या आदेशान्वये तालुका कृषी अधिकारी सूरज नामदास व कृषी अधिकारी किशोर हडपे, कृषी निरीक्षक वसावे यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आले. जन आक्रोश मोर्चाचे नेतृत्व माजी खासदार डॉक्टर हिना गावित, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी यांनी केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, प्रताप वसावे, नटवर पाडवी, नितेश वळवी, अक्कलकुवा मंडळ अध्यक्ष भूषण पाडवी, मोलगी मंडळ अध्यक्ष तथा सरपंच आकाश वसावे, भूपेंद्र पाडवी, किसन नाईक, जयमल पाडवी, माजी पंचायत समिती सदस्य धनसिंग वसावे, सुधीर पाडवी, किशोर वळवी, अशोक राऊत, अनिल पाडवी, जगदीश वसावे, किसन नाईक, बहादूरसिंग पाडवी, हरिदास गोसावी, रोशन पाडवी, नरेश पाडवी, दिलीप वसावे, मनोज सोनार, मनीषा राऊत, ईश्वर वसावे आदी उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी, किरसिंग वसावे, प्रताप वसावे, नटवर पाडवी, धनसिंग वसावे, नितेश वळवी, आकाश वसावे, सुधीर पाडवी आदींनी शेतकऱ्यांच्या व्यथा आणि अधिकाऱ्यांची मनमानी भाषणातून मांडली.
जे शेतकरी ही आणले हाय जियांने युरिया मिलियो ना तिया खातुरे आम्ही मायो या अधिकाऱ्याला आख्यो आपण ही जो कृषी डिपार्टमेंट ऑफिस आहे ती आम्ही तुम्हाला जाऊलो तुम्हा नाव त्या ठिकाणी तुम्हाला नोंदवी द्या. जो कृषी अ, कोण सहाय्यक कृषी अधिकारी ते એટલે एकेका एरिया खातूर एक एक એટલે नेमलो आहे तर हे जे ही रे आहे त्या नहीं रे ही लगे छे उपलब्ध की दी जे ऊंचे डोगू मेरे हैं तियान त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार ना, तसंच करणार. मोलगी मोलगी ने तियान उपलब्ध की देणार आहे.